मोबाईल लॅपटॉप चोरी करणाऱ्या आंतरराज्य टोळी पस्तीस लाखाच्या मुद्देमालासह क्राईम ब्रँच युनिट एकच्या ताब्यात. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सव्वीस सप्टेंबरला सातपूर पोलीस ठाण्यात लॅपटॉप चोरी झाल्याचे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्याचा तपास करत असताना क्राईम ब्रँच युनिट दोन पोलीस हवालदार नदीम खान पठाण, पोलीस यांना कोष्टी यांना मिळालेल्या माहितीनुसार राजू बालराज आणि सत्यवेल श्रीनिवासू हे दोघेजण चोरीचे लॅपटॉप घेऊन रेल्वेने पळून जाण्याच्या तयारीत असताना पथकाने सापळा रचून त्यांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडे चोरीबाबत चौकशी केली असता त्यांनी त्यांचे साथीदार आनंद नित्यानंद आणि एक विधी संघर्षित बालक यांच्या मदतीनं शहरातून विविध ठिकाणाहून लॅपटॉप, मोबाईल चोरी केल्याची कबुली दिली. त्यांच्या ताब्यातून सहा लॅपटॉप, त्रेपन्न मोबाईल असा एकूण पस्तीस लाख दहा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींना ताब्यात घेतल्याने सातपूर, सरकारवाडा, पंचवटी पोलीस ठाण्यातील सहा गुन्हे उघडकीस आले आहेत.
मोबाईल लॅपटॉप चोरी करणारी आंतरराज्यीय टोळी अटक केलेली आहे. सदर टोळीकडून एकूण त्रेपन्न मोबाईल, सहा लॅपटॉप असा पस्तीस लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. You unit one कडील पोलीस अंमलदार नदीम खान, संदीप बाड, अमोल कोष्टी आणि विशाल काटे यांनी यामध्ये अतिशय उल्लेखनीय अशी कामगिरी केलेली आहे. या टोळीने नाशिक शहरातील विविध भागातून चोरी केलेले त्रेपन्न मोबाईल आणि सहा लॅपटॉप ही घेऊन ही टोळी चित्तूर, आंध्र प्रदेश येथे पळून जाण्याच्या तयारीत असताना अतिशय शिताफीने या टोळीला जेरबंद करण्यात आलेलं आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक सर, माननीय पोलीस उपायुक्त श्री किरण कुमार चव्हाण सर आणि युनिट वन कडील सर्व टीम यांनी केलेली आहे.
सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रँच युनिट एक वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, डॉक्टर आचल मुदगल, पोलीस नि उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सुदाम सांगळे, पोलीस हवालदार प्रवीण वाघमारे, विशाल काठे, नजीम खान पठाण, प्रदीप मस्ते, संदीप भांड, विशाल देवरे, प्रशांत मरकड, मिलिंद सिंग परदेशी, रोहिदास लिलके, महेश साळुंके, धनंजय शिंदे, उत्तम पवार, राजेश लोखंडे, पोलीस अंमलदार अमोल कोष्टी, मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे, महिला पोलीस अंमलदार अनुजा येवले, पोलीस आमदार समाधान पवार आदींनी कारवाई केली आहे. एन सी एन न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.